साताऱ्यातील राधिका रस्त्यावरील एका हॉस्पिटलमध्ये उपचार केल्यामुळे आर्थिक व मानसिक स्थिती बिघडल्यामुळे उपचार करणाऱ्या डॉक्टरांची चौकशी करून त्या डॉक्टरांवर फौजदारी खटला दाखल करावा अन्यथा सव्वीस जानेवारी रोजी जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करण्यात येईल असा इशारा शिवतर येथील ग्रामस्थांनी जिल्हाधिकाऱ्यांना मंगळवारी दुपारी एक वाजता निवेदनाद्वारे दिला आहे राधिका रस्त्यावरील एका हॉस्पिटलमध्ये चुकीचे उपचार करणाऱ्या डॉक्टरवर कारवाई करण्याची मागणी शिवतरे येथील ग्रामस्थांनी केलेले आहे मी सनराज रामदास साबळे शिवतर माझ्या मुलीला ताप येत होता म्हणून मी किलबिल हॉस्पिटल सचिन भंडारे यांच्याकडे ट्रीटमेंट चालू केली त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला काही टेस्ट सांगितल्या तर त्या टेस्ट अशा प्रकारे होते की चिकनगुनिया मलेरिया डेंगू कॅन्सर टीबी बी निमोनिया असे टेस्ट सांगितल्या तर सर्व टेस्ट ह्या निगेटिव्ह टे आल्या त्याच्यानंतर डॉक्टरांनी डॉक्टरला विचारलं डॉक्टर ट्रीटमेंट काय करायचं डॉक्टरांनी आम्हाला टीबीची ट्रीटमेंट चालू केली टी नसता नाही म्हणजे टीबीचे सर्व रिपोर्ट निगेटिव्ह आहेत आपल्याकडे सर्व आम्ही कलेक्टर साहेबांना जितेंद्र टोंडू साहेबांना आम्ही आत्ता निवेदन दिलेलं आहे त्यात सर्व रिपोर्ट आम्ही त्या जोडलेले तर सर्व रिपोर्ट निगेटिव्ह असताना त्यांनी आम्हाला टीबीची टेस्ट निगेटिव्ह असताना त्यांनी टीबीच्या पोळ्या आम्हाला दिल्या टीबीच्या फोळ्या एक साडेचारशे एमजीची होती एक दोनशे एमजीची होती तर दिवसात तेराशे एमजीचा डोस होता आपण साधी पॅरासिटेमॉल खाल्ली पाचशे जीची तर माणसाला अशी चक्कर करायला होतं होत तर त्या पाच वर्षाच्या मुलीला त्यांनी ते तेराशे एमजीचा जीचा अख्ख्या दिवसभराचा डोस हा तिला दिला त्याच्यानंतर ना तिच्या आतड्यांना किडनीला ही सूज यायला लागली तिच्या आतड्यांना ला सूज आल्यानंतर तिच्या पोटात भयंकर अशा वेदना व्हायला वे लागल्या ज असं म्हणजे आमच्या घरच्यांना बघवत नव्हतं अशा मासा तडफडल्याने ती तडफडायची त्याच्यानंतर ना आम्ही डॉक्टरांकडे आलो डॉक्टरने म्हणलं डॉक्टर साहेब असं असं झालं डॉक्टर म्हणते आपण युनेमा देऊन बघू डॉक्टरने तिला युनेमा दिल्यानंतर ना डॉक्टर म्हणते तिला ऍडमिट करूया डॉक्टरच्या हाताच्या बाहेर केस गेली के म्हणून त्यांनी बुलीचं इंजेक्शन तिला दिलं बुलीचं इंजेक्शन दिल्यानंतर रात्री दहा वाजता तीन वाजता ऍडमिट केली दुपारी एक तारखेला तीनला ऍडमिट केल्यानंतर दुपारी तीनला ऍडमिट केली त्याच्यानंतर त्यांनी एक पेन किलर दिली पेन किलर देऊन पण राहिलं नाही नंतर ना आम्हाला दहा वाजता त्यांनी चेंबरला बोलावलं त्यांच्या ऑफिसला म्हणले ही ह्याच्या पुढची ट्रीटमेंट आमच्याकडे होणार नाही तुम्ही यासाठी पुण्याला जावा तर डॉक्टर साहेबांना म्हणलं डॉक्टर साहेब असं का तर म्हणजे ले नाही तिला म्हणजे आजार हा असा झाला तिला की काय होत म्हणजे तुम्ही टी व्हीची औषधे दिल्यामुळं हा आजार झालाय का म्हणजे पोटात तिच्या वेदना होत्या तर आपण तापासाठी ऍडमिट केलेलं तर डॉक्टर साहेब म्हणले कदाचित असं होऊ शकतं तर त्यासाठी तुम्हाला पुण्याला जावं लागेल हे तर काय तुम्ही वेळ घालवत बसू नका थांबू नका तर रात्री बाराला कुठली अँबुलन्स त्यांनी दिली नाही किंवा आम्हाला म्हणजे कुठली सोय उपलब्ध करून दिली नाही अँबुलन्सची सोय आम स्वतःच्या गाडीनं पुण्याला गेलो पुण्यात आम्ही बाकीची ट्रीटमेंट घेतली आमच्या मुलीचा जीव आम्हाला जी तिथल्या डॉक्टरांनी सांगितलं तुम्ही जर सात आठ तास जर उशीर करत होता जा, जा तर तुमच्या मुलीला हाय बीपी झालेला म्हणजे रक्तप्रवाह हा वेगानं वाहत होता त्यामुळे तिचा हार्ट अटॅक येऊन तिचा जीव जाऊ शकला असता तर मग आज कलेक्टरांना जितेंद्र टोडू साहेबांना एसपीला आम्ही सगळ्यांना निवेदन देणार आहोत ते एकच म्हणणं आहे की त्या असल्या कायदा तोडवणाऱ्या डॉक्टरांना म्हणजे हे पोगल डॉक्टर आहेत त्या पोगल डॉक्टरांचे त्वरित लायसन्स सस्पेंड व्हावा त्यांच्या हॉस्पिटल सीज व्हावा आणि त्यांची चौकशी अत्यंत निर्दयीपणापणाने त्यांनी जी ट्रीटमेंट केली आमच्या मुली ती ट्रीटमेंट चुकीची झाली ती ट्रीटमेंट दुसऱ्या कोणा होऊ नये म्हणून मी आज आवाज उठवलाय मी माझ्या शेवटच्या श्वासापर्यंत ह्या डॉक्टरच्या मागे लागणार आहे आणि आपला सातारा जिल्हा हा शूरवीरांचा जिल्हा आहे मला जर प्रशासनानं जर न्याय नाही दिला तर मला शस्त्र हातात उचलावं लागेल ला एवढं बोलतो आणि ह्या डॉक्टरला पंचवीस तारखे सव्वीस तारखेला मी आमरण उपोषणासाठी पण निवेदन दिलेलं आहे आमरण उपोषणाला बसणारच आहे पण सातारा जिल्हा मी परत एकदा सांगतो शूरवीरांचा जिल्हा आहे आतापर्यंतचा आताचा इतिहास आहे आपल्या की जिथं जिथं अन्याय झालाय तिथं शस्त्रही उचलाय लागले पण मी पोलीस प्रशासन शासन हे सगळ्यांना मानणाऱ्यातला माणूस आहे त्यामुळे मी पहिल्यांदा याचं काही करणार नाही मला जर न्याय मिळाला तर मी सगळ्यांना धरून चालणार पण जर नाही न्याय मिळाला तर मला शस्त्रही आताच उचलावं लागल सचिन भांढरेंना माझं आव्हान आहे त्यांनी जे काय झाले ते प्रशासनानं त्याची सखोल चौकशी करावी सिव्हिल सर्जनाने यांनी आणि त्याचं त्वरित हॉस्पिटल हे सीज व्हावं हो त्याचं लायसन रद्द हो। व्हावं आणि माझ्या जे मुली झाले हे सातारा जिल्ह्यातल्या कुठल्याही